आळे ग्रामस्थ नेहमीच्या भूसंपादनाच्या जाचाला कंटाळले. पिंपळगाव जोगा पाटपाण्याचे कालवे, Pune Nashik semi high speed railway, Pune Nashik द्रुतगती महामार्ग आणि इतर रस्ते महामार्गांचे रुंदीकरण करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी तत्कालीन सरकारनं घेतल्या. हे कमी होतं की काय, आता बाभळेश्वर ते कडूस या 400 kV विद्युत वाहिनीसाठीचं भूसंपादन. या भूसंपादनाचा मुद्दा गेली 10 वर्ष झाली तरीही मुंबई उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. तरीही महापारेषणचे अधिकारी टॉवर उभारण्यासाठी कसं काय येऊ शकतात? यामुळं आळे गावातील 29 शेतकरी बाधित होत असल्यानं शेतकरी बांधवांनी रस्त्यावर उतरून महापारेषणच्या गलथान कारभाराविरोधात आवाज उठवलाय. आळे गावातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी भाजप नेत्या सौ आशाताई बुचके यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली आणि शेतकऱ्यांना पाठिंबा दिला. जमीन हस्तांतराचा विषय न्यायालयात असतानाही तुम्ही कसं काय शेतकऱ्यांना त्रास देऊ शकता, असा खडा सवाल अधिकाऱ्यांना विचारलाय. अधिकाऱ्यांनी लगेच घटनास्थळावरून काढता पाय घेतला. आम्हाला प्रश्न हा पडतो, आशाताई ना आमदार आहे ना खासदार, तरीही जुन्नर तालुक्यातील प्रत्येक विषय आशाताई मार्गी लावत असतात. प्रत्येक घटकातील नागरिक आशाताईंना हक्काने काम सांगतात आणि आशाताई कसलाही भेदभाव करत नाहीत.